नमस्कार डी तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट यांचे शिंदखेडा तालुक्यातील कार्यकर्ता कामराजभाऊ निकम यांच्यावर खोटे गुन्हे दाखल झाल्यामुळे आज सर्व पक्षीय नेत्यांनी व कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले पोलीस प्रशासन एकतर्फे कारवाई करत आहे आणि आमच्या कामराज भाऊ निकम यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करत आहे यासंदर्भात आज त्यांनी जिल्हा अधिकारी यांना निवेदन दिले यावेळी त्यांनी या, या ठिकाणी प्रतिक्रिया देताना त्यांना सांगितले पामने या गावामध्ये नळ ग्रामपंचायतचे नळ कनेक्शन याच्यावरनं आदिवासी सरपंच आणि त्या ठिकाणाचा व्यक्ती भाजपाचा कार्यकर्ता राहुल निकम यांच्यामध्ये किरकोळ वाद झाला आणि त्या ठिकाणी निकम परिवार म्हणजे कामराज भाऊसाहेब आमचे माजी जिल्हा परिषद सदस्य यांचा तिथं काही मात्र संबंध नसताना त्यांच्यावरती पोलीस प्रशासनाने धाड टाकून त्यांच्या परिवारावरती त्यांना अटक केली आणि रात्री न नऊ वाजता घरी घरून घेऊन गेले आणि सकाळी सहा वाजता अटक दाखवली आणि रिव्हॉल्व्हर चाकू असे खोटे खोटे गुन्हे या ठिकाणी शिंदेड्या तालुक्यामध्ये नेहमीप्रमाणे दाखल होत आहे आणि याला पोलीस प्रशासन मी पूर्णपणे जबाबदार धरतो सरकार पूर्णपणे जबाबदार धरतो एखादा राजकीय पुढारी किंवा भाजपाचा मंत्री असेल कोणी असेल पालकमंत्री असेल कोणी असो त्यांच्या दबावापोटी जर तुम्ही असे खोटे गुन्हे दाखल करत असतील प्रशासन पोलीस प्रशासन तर अगोदर या पोलीस प्रशासनाचा मागे आम्ही लागणार यांच्यावर पण कारण कायदा हा सगळ्यांसाठी सारखा असतो त्यांनी कायदा हातात घेऊन खोटे गुन्हे दाखल करू नये याचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकारी माननीय आमचे जिल्हा प्रमुख अतुल भाऊ सोनोने या सगळ्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही या ठिकाणी आज एकत्र आलेलो आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये जर या पोलीस प्रशासनाने हे खोटे गुन्हे मागे घेऊन जो खरा गुन्हा आहे जो आमच्या आदिवासी महिलांवरती जातीवाचक शिवगाड केलेली आहे त्यांना दमदाटी केलेली आहे त्यांचा अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करून घेतला नाही आणि भाऊसाहेबांनी फक्त मध्यस्थी केली भांडण मिटवण्याचं काम केलं अशा निकम परिवारावरती यांनी खोटा गुन्हा दाखल केला आहे तीनशे सात सारखा गंभीर गुन्हा दाखल केलेला आहे तो गुन्हा तात्काळ मागे घ्यावा आणि यांची अट्रॉसिटीची कंप्लेंट तात्काळ पोलीस प्रशासनाने नोंदणी करून घ्यावी यासाठी आम्ही नवीनच आलेल्या जिल्हाधिकारी मॅडमांकडे या ठिकाणी निवेदन द्यायला आलोय होते जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर मोठमोठे आंदोलन आम्ही सिंदखेडा तालुक्याच्या वतीने संपूर्ण महाविकास आघाडीचे कार्यकर्ते उभे केले राहणार नाही ॲट्रॉसिटी सारखा गुन्हा दाखल न करता काँग्रेस भाऊ यांच्यावरच गुन्हे दाखल करण्यात आले आहेत या संदर्भात आज संपूर्ण कार्यकर्त्यांच्या माध्यमातून क्रोधाचे वातावरण या ठिकाणी निर्माण झाले त्यामध्ये निलेश डोलेसर जॉनी पवार डी चोवीस तास पिढी चॅनल जय हिंद जय महाराष्ट्र